नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण छान असे आपण पीठ मळून ठेवतो, त्याच्यातील काही थोडंसं पिठाचा गोळा आपण शिल्लक ठेवतो. तर मुलं शाळेत स्कूलमधून जाऊन आल्यानंतर त्यांना भूक लागते, छोटीशी भूक. तर त्या भुकेसाठी आपण बाहेरचं मॅगी, पास्ता, नूडल्स देण्यापेक्षा आपण असं काहीतरी घरच्या घरी करून देऊ शकतो. असं घरचं खाणं पण होईल, पौष्टिक पण होईल आणि खूप छान असं त्यांच्या आवडी जपल्या जातील. इथे मी घेतलेलं आहे जेवढं आपल्याकडं शिल्लक राहिलेलं पीठ तेवढं फ्रीजमधलं काढलेलं थोडंसं त्याच्यामध्ये आपल्याला सुकं पीठ मिसळायचं आहे आणि घट्ट असा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. मुलांपेक्षा मोठेही आवडीने खातात असा नाश्त्याला एक प्रकार संध्याकाळचा सकाळी दिला तरी करून खूप असा घट्ट असा पीठ आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे पीठ मिसळून. हे पहा, इथे मी छान असा गोळा घट्टसर असा आपला गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे असे. या पद्धतीने आपण हे सगळे गोळे तयार करून घेतले. चला म्हटले माझ्याकडं पण आता माझी मुलगी पण स्कूलमधून आलेली आहे, तर तिच्यासाठी मी बनवत होते नाश्ता. तर चला म्हटले तुमच्याबरोबर पण शेअर करावा, कारण सगळ्यांचीच मुलं ते संध्याकाळच्या स्कूलमधून येतात. तर इथे मी एक गोळा घेतलेला आहे, थोडासा पिठामध्ये बुडवून घेऊन आपल्याला पोळी लाटायचे, पोळी लाटायचे ती पण दाखवते कशी लाटायची. एकदम आपल्याला गोल अशी आकारामध्ये लाटून नाही घ्यायचे पोळी. हे पहा, या पद्धतीने आपल्याला पोळ्या लाटून घ्यायच्या तशा. हे पहा, इथे आपण पोळी लाटून घेतलेली आहे. तर आता काय करायचं, छान असं आपल्याला राऊंड सैल असं राऊंड घालायचं याला. आता थोडंसं आपल्याला साईडने इथे पाणी लावून घ्यायचं आहे आणि राऊंड असं करून घ्यायचं. असे पोळी आपल्याला राऊंडमध्ये पोकळ करून घ्यायचे. हे पहा, या पद्धतीने मी सगळे राऊंड करून घेतलेले असेच.
इथे पाण्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि इथे थोडंसं तेल घालायचं आपल्याला पाण्यामध्ये. पाण्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे पहिले. मस्तपैकी पाण्याला उकळी सुटलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे रोल सोडून द्यायचे आणि झाकण मारून आहे ना आपल्याला इथे दोन मिनिटं हे आपल्याला वाफवून घ्यायचे. त्यावरती झाकण ठेवायचा. मस्तपैकी आपल्याला गॅस बारीक करायचा नाही, चांगले उकळत्या पाण्यामध्येच आपल्याला वाफवून घ्यायचे. हे पहा, इथे आपण आता झाकण काढून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. पूर्ण आपल्याला निथळून पाणी त्याच्यातून असं बाहेर काढून घ्यायचं आहे. हे पहा, इथे मी कढई पुन्हा गरम करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तुम्ही तेल तुमच्या ह्याच्याने घालू शकता. मी इथं अर्धी पळी भरून तेल घातलेलं आहे. तर ते थोडं गरम होऊन देऊया. आता इथे कांदा घ्यायचा आहे, आपण उभा चिरून घेतलेला आहे बारीक एक कांदा. आता त्याच्याबरोबर आपल्याला इथे शिमला मिरचीचे उभे काप करून घेतले, इथे गाजर घेतलेले, छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचे. इथे मीठ घालायचं आपल्याला भाज्यांसाठी, कारण आपण मगाशी पाण्यामध्ये मीठ टाकलं होता तर बऱ्यापैकी असं पिठाला मीठ लागतं. तर त्यामुळं काय करायचं, फक्त भाज्यांसाठी आपल्याला इथे मीठ वापरायचं आहे. इथे मसाला वापरायचे आहेत आपल्याला. इथे थोडीशी हळद घातली, लाल मिरची पावडर पण थोडी वापरली. हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. भाजलेल्या जिऱ्याची पावडर, तसंच थोडंसं चटपटीतपणा येण्यासाठी चाट मसाला. छान असं आपलं भाजी फ्राय झालेली आहे तव्यावरती, बघा मस्त असे. हे पहा, हे छान असे आपले दही रोलचे आपल्याला छान असे काप करून घ्यायचे. खायला पण खूप मस्त लागतात. तुम्हाला अजून भाज्या कोणत्या वापरायच्या असल्या तुम्ही त्याही वापरू शकता. आणि मुलं पण आल्यावरती मस्त असं गरम गरम नाश्ता आपला खातात. आता आपण एक काप करून घेतलेत ना त्याच्यामध्ये म्हणजे छान असे मिक्स करून मिक्स करून घ्यायचे. हे पहा, आता मी याच्यावरती कोथिंबीर टाकून मुलांना खायला द्या. मस्त असे गरमागरम आपल्या घरच्या घरी पास्ता तयार होतो मुलांसाठी. बाहेरचा पास्ता आणून देण्यापेक्षा या पद्धतीने तुम्ही चपातीच्या पिठाचा पास्ता करून द्या, खूप छान लागतो आणि मुलं पण आवडीने खातात. नक्की या पद्धतीने करून द्या. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आणि हे असा व्हिडिओ आपल्या मुलांना पास्ता करून दिल्यानंतर नक्की एकदा कमेंट करून सांगा कसं वाटला व्हिडिओ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.